ते बघा अजिबात मोदक चीर गेलेली नाहीये, अगदी मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. आणि यामध्ये ना आपण कोणताही फूड कलर घातलेला नाहीये. कसा केलाय ना त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं मिक्सरचा बाउल घेतला आणि इथं हे असे गाजर घेतलेत. आणि तसंही ना आता गाजराचा सीझन संपत आलाय, म्हणजे आता जेमतेम बघा बाजारातून गाजरं संपतच आलेत. आता यामध्ये ना पाणी घालूया आणि याची ना आपल्याला बारीकसर अगदी पेस्ट करून घ्यायची. तर आता चेक करूयात. ते बघा अगदी बारीकसर अशी पेस्ट केली. आता इथे ही गाळण घेतली आणि खाली एक बाउल ठेवलाय आणि ही पेस्ट आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि याचा आहे ना आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल रस कशाला बरं, ते बघा खूप चवीला सुंदर लागतं. जर तुम्हाला हे जास्तच पातळसर म्हणजे जे आपलं हे काढलंय ना आपण ते थोडंसं जर घट्ट जाडसर वाटलं तर यामध्ये ना तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण मी नाही करणार आहे. असाच सगळा पल्प काढून घेते. यातलं सगळं पाणी आहे ना आपल्याला ज्यूस काढून घ्यायचं आहे. आणि कलर बघू शकताय तुम्ही याचा. तर ही जी गाजरं होती ना ती बघा सुकत चाललेली होती, तर म्हटलं फेकून कशाला द्यायची, त्याचे अशी नैवेद्यसुद्धा होईल दाखवायला आणि थोडीशी वेगळी टेस्टसुद्धा. सगळं आहे ना ज्यूस काढून घेतलाय मी आणि बघू शकताय. आणि गाळणीने ना खरंच चांगला ज्यूस निघालाय, कपड्याने वगैरे गाळायची गरज पडलेली नाहीये. आणि याचा कलर असा का दिसतोय तर आहे ना जी गाजरं होती ना तर ही देशी गाजरं आहेत आणि देशी गाजरं कलरला थोडीशी वेगळी असतात आणि इलायती गाजरं असतात ना ती लाल भडक असतात. तर बघा आणि यामध्ये ना मी कोणताही फूड कलर वापरणार वापरणार नाहीये. जो कलर आहे ना याचा हाच कलर ठेवणार आहे मी. जर तुम्हाला वाटत असेल थोडासा कलर कोणताही घालायचा म्हणजे रेड कलर यामध्ये तुम्ही घालू शकता, पण मला नाही वाटत ते काही गरज आहे, कारण आपल्याला नॅचरली कलर पाहिजे आणि पौष्टिक सुद्धा, म्हणून असंच ठेवणार आहे मी. आता इथं गॅसवर आहे ना पॅन ठेवलाय आणि यामध्ये ना हा ज्यूस घालून घ्यायचा आहे. आता यामध्येच ना दोन चमचे पिठी साखर घालणार आहे.
आता यामध्येच आपल्याला घालायचे एक चमचाभर तूप. तर चव छान लागते तूप घातल्यामुळं, तूप आणि साखर घातल्यामुळं. छोटा चमचा असल्यामुळं. जर तुम्हाला वरच्या आवरणाला आहे ना, वरचं आवरण जर थोडंसं फिकं पाहिजे असेल ना तर अर्धा चमचा कमी करू शकता साखर. आता याला आहे ना एक उकळी काढून घेऊया. तर बघा मिश्रणाला उकळी आलेली आहे, मिक्स करूया. आता यामध्ये ना फक्त दोन चमचे मीठ घालून घेते. उकळीमध्येच मीठ घातलं ना तर मिश्रणाला चांगलं लागतं. आता इथं हे घेतलंय बासमती तांदळाची पिठी आणि पिठी आपल्याला आहे ना थोडी थोडी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ना ही थोडीशी लो करायची आहे. ते बघा गोळा चांगला तयार होतोय आणि आपण तूप घातल्यामुळे ना मिश्रण कुठेही चिटकत नाहीये पॅनला. आता काय करायचं आहे, हा गोळा सगळा एका साईडला करून घ्यायचा आहे आणि आता हे ना यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर आता चेक करूयात. ते बघा चांगली वाफ आली याला आणि पीठ आहे ना चांगला असा गोळा झालाय. पीठ आहे ना चांगलं शिजलंय सुद्धा. तर आहे ना बहुतेक जणांचा आहे ना असा प्रॉब्लेम असतो बघा की मोदक केल्यानंतर आहे ना चिरा पडतात. तर चिरा का पडतात, जर तुमची उकड व्यवस्थित नसली ना तर मोदकाला चिरा पडतात. आणि हे पीठ आहे ना आपल्याला नंतर तसंही मळूनच घ्यायचंय. आणि जे आपण आहे ना गाजराचा ज्यूस काढला होता तो ज्यूस आणि जी पिठी घेतली होती ती एक कप पिठी होती आणि एक कप गाजराचा ज्यूस होता. तर हे ना असंच झाकून आहे ना एका साईडला ठेवून देणार आहे. आता इथं की नाही जे शहाळा असतं की नाही तर शहाळ्याचा आहे ना जो कवळा नारळ असतो ना तो घेतलाय, त्याने आहे ना चव खूप छान लागते. तर हा आहे ना शहाळ्याचा कवळा नारळ आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. आणि आपण जो बघा रेग्युलर वल्ला नारळ घेतो तर वल्ला नारळ न घेता इथं शहाळ्याचा कोवळा नारळ घेतलाय आणि हा ना आपल्याला असं किसून घ्यायचा आहे.
आणि अगदी कमी निघतो, एकदम जास्त निघत नाही शहाळ्याचा कोवळा नारळ, पण ह्याला चव जास्त असती कोवळ्या नारळाला. अगदी गोड लागतो, तुपाट असा हा शहाळ्याचा नारळ लागतो. आणि हा किसून घ्यायचा चांगला. ते बघा इथं ना असं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता इथं कढई ठेवली आहे छोटीशी. आता यामध्ये ना एक चमचा खसखस घालून घेते आणि खसखस आहे ना आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. आणि मला ना ॲक्च्युली हे जे मोदक करायचे होते ना तर हे शहाळ्याच्या ह्याच्यामध्ये करायचे होते, कारण त्याची चव तर छान लागतेच. आणि हे मोदक मी खाल्ले होते माझ्या आईच्या घरी, तिने केले होते आणि त्याची चव खरंच मला खूप आवडली होती. आता बघा, आता यामध्येच ना मी हे सुकं खोबरं घालून घेणार आहे. आपल्याला खसखस आहे ना काढून घ्यायची नाहीये आणि यामध्येच मिक्स होत जाते. गॅस आहे ना थोडासा बार स्लो करायचा. आता यामध्ये ना मी घेतलंय बघा, इथं फोडून घेतलाय गूळ आणि गूळ आहे ना थोडासा कडक झालाय म्हणून फोडून घेतलाय, किसता आला नाही, किसून तुम्हाला घेता आला ना तरी घ्या. आणि आपल्याला हा गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. तर जे नवीन बनवणारे असतील किंवा ज्यांचे मोदक बघा करताना ना चिरा पडतात, तर त्यासाठी आहे ना मी जी स्टेप केली ना ती तुम्ही आहे ना जरूर करा. आपण आहे ना तूप घातलं ना आणि थोडीशी साखर घातली ना तर ज्या जे मोदक करतो ना त्याला चीर पडत नाही अजिबात. आणि यातलं हा गूळ आहे ना तो चांगला वितळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा चांगलं मिक्स झाले. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे वेलची जायफळाची पूड आणि गूळ असला ना की वेलची जायफळ खूप छान लागतं. तर हे मिश्रण आहे ना बघा पॅन सोडायला लागले. आता गॅस बंद करूया. आता मिश्रण इथं थंड करण्यासाठी काढून घेतले आणि पूर्ण थंड करून घ्यायचे, थोडंसं कोमट आहे. तर आहे ना मिश्रण इथं एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि हलकंसं कोमट आहे. तर आपल्याला काय करायचंय, यावर आहे ना तूप घालणार आहे आणि हे ना चांगलं तुपावर आपल्याला मळून घ्यायचंय. तर बघा, आणि थोडंसं कोमट असताना मळून घेतलं ना तर बघा मी कशी मळून घेते, असं मळून घ्यायचं. त्याने आहे ना जो आपण मोदक करतो ना त्याला चिरा जात नाहीत.
तर तुम्हाला असं जर मळायचं नसलं ना तर वाटीनं सुद्धा मळू शकता, पण मळून घेणं गरजेचं आहे. तर बघा गोळा आहे ना चांगला मळून मळून घेतलाय, बघू शकताय तुम्ही, अगदी चांगला असा मऊसूद झालाय. आता आपल्याला काय करायचंय, याच्यात ना लिंबापेक्षा छोटे थोडेसे मोठे असे गोळे करून घ्यायचे. तर आपल्याला ना ह्याची पारी करून घ्यायची. तर एका बोटाने दाबते आणि एका बोटाने मी करते, मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा आणि नंतर मग असं गोल शेप देऊन घ्यायचा आहे त्याला. जे नवीन करणारे असतील ना ते सुद्धा बघा सहज शिकतील. आणि हा मोदक आहे ना पौष्टिक तर आहे पण चवीला सुद्धा खूप छान लागतो. आता यामध्ये ना आपण जे सारण केलं होतं ना ते सारण घालून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट आहे सारण, याचा आहे ना आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आणि माझी ना खरं तर गडबड उडली आहे, मला जायचं आहे गणपतीला आणि मोदक पण झाले पाहिजेत आणि गणपतीला सुद्धा गेलं पाहिजे. आणि आज आहे तशी गणेश जयंती, आणि गणेश जयंती जर गणेश जयंतीविषयी जर सांगायचं जर झालं ना तर आमच्या इथं गावाला तरी ना अशी म्हणजे पूर्वीपासूनची अशी एक पद्धत आली आहे, जशी आपल्याकडं आख्यायिका म्हणतो ना तसं म्हणा. तर आमची आजी आम्हाला सांगायची की जर गणपतीची आहे ना कोणती कृपा जर मिळवायची असेल आणि कोणती इच्छा जर पूर्ण करून घ्यायची असेल गणपतीकडून तर हा दिवस खूप लाभकारी मानला जातो. आणि ह्या दिवसापासून जर आहे ना गणपतीची आहे ना सेवा केली ना तर ती फळाला येते. आपण नेहमीच बघा अंगारकी करतो आणि ह्या वर्षी ना तसाही बघा अंगारकीचा सुद्धा योग आहे, म्हणून म्हटलं अंगारकी सुद्धा आणि गणेश जयंती सुद्धा आहे. आणि गणेश जयंतीला ना तर आमच्या इथं खूप मोठा कार्यक्रम सुद्धा असतो, माझ्या माहेरी सुद्धा असतो. थोडंसं आहे ना चिटकून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्या अशा पाकळ्या काढून घ्यायच्यात. तर आपल्याला ना याच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्यात आणि याला आहे ना थोडासा तांदळाचा आहे ना म्हणून थोडासा तुपाचा हात लावायचा. तांदळाचं पीठ असल्यामुळे ना थोडंसं चिकटलं जातं हाताला, थोडीशी ती काळजी घ्यायची.
आणि गणेश जयंतीला ना कसं तसंही आहे ना बघा, नैवेद्य दाखवणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. तर अशा ह्या पाकळ्या आहेत ना मोडून बसवून घ्यायच्यात. आणि मी कसं केलंय ना, यामध्ये सारण आहे ना ते जास्त भरले, कारण माझी मुलं आहेत ना त्यांना मोदकातलं सारण खूप आवडतं. तर बघा कुठेही चीर गेलेली नाही मोदकाला, अगदी व्यवस्थित असा मोदक झालेला आहे. करताना सुद्धा चीर पडली नाही, थोडंसं इकडं तिकडं होतं, काही हरकत नाहीये. आता इथं हा चाकू घेतलाय आणि हा ह्याचाच चाकू आहे, याच्यात ना आपल्याला अशा चिरा पाडून घ्यायच्या किंवा मग काय करायचं, इथं असं हे घेतले, एकदम साधी आणि सोपी पद्धत. ते बघा पहिला मोदक आपला तयार झालाय आणि हा आहे ना इथंच ताटात ठेवून देणार आहे. इथं ना मी हे बघा असं चाळण आहे ना, या चाळणीला आहे ना केळीचं पान लावणार आहे. आणि आता हळद नाहीये, नाहीतर हळदीच्या पानाचं आहे ना पानावर ठेवून मोदक करतात, पण आता हळद जेमतेम सगळीकडची निघालेली, हळदच नाहीये. आता हे असे सगळे मोदक करून घेते मी. तर तुम्हाला एक थोडीशी ना ॲडजस्टमेंट करून घेते. मोदक भरपूर झालेत एकाच वाटीमध्ये आणि थोडेसे लांब लांब ठेवणार आहे, एकमेकाला चिटकू नये. ते बघा आता इथं ना कढईमध्ये पाणी ठेवले आणि यावर ना आपल्याला हे मोदक ठेवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक पंधरा मिनटं शिजवून घेऊया. तर आहे ना एक पंधरा मिनटं आहेत ना शिजवून घेतलं आणि पाच मिनटं आहे ना यावरच थंड करून घेतले. ते बघा अगदी लुसलुशीत असा हा मोदक तयार झालेला आहे आणि बघू शकताय कुठेही चीर गेलेली नाहीये, अगदी मस्त झालेला आहे. तर मोदक आहेत ना केळीच्या पानावर काढून घेतलेत आणि गरम गरम मोदक आहेत ना केळीच्या पानावर पानावरचे खूप सुंदर लागतात.
आणि हे जरी ना तुम्हाला गव्हाच्या पिठासारखे दिसत असले ना तर गव्हाच्या पिठाचे नाही आहेत, खूप सुरेख आणि सुंदर असे मोदक झाले. तर एकदा ना या पद्धतीने गणेश जयंती किंवा गणेश चतुर्थी, अंगारकी तर मोदक कसे वाटले, रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि आपण काय करणार आहे ना, एक मोदक आहे ना मी घेऊन घेणार आहे असा हातामध्ये. अगदी लुसलुशीत असा झालेला आहे आणि तोंडात ना टाकताच विरघळेल, खूप सुरेख झालाय. विशेष म्हणजे ना जी आपण पीठ केलं होतं ना त्या पिठाला चव खरंच खूप छान लागते, अफलातून चव आहे. तर खरंच एकदा करा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.